मातोश्रीवरती 7 जानेवारीपासून पुन्हा बैठकांचा धडाका सुरू होणार आहे. उद्धव ठाकरेंकडून 20 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जाणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी राज्यातील भाजपच्या मंत्र्यांचा 2 दिवस क्लास घेणार आहेत. आगामी 5 वर्षात मंत्र्यांकडून काय अपेक्षा असतील आणि त्यासाठीचा रोडमॅप काय असावा याबाबतच मार्गदर्शन केलं जाणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित निवडणुका फेब्रुवारी मार्चमध्ये होण्याची शक्यता, त्यामुळे राष्ट्रवादीने तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवरती 18 आणि 19 जानेवारीला छत्रपती संभाजीनगर येथे चिंतन शिबिराचे आयोजन करण्यात आले. मंत्री शंभूराज देसाई यांनी संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला. गडचिरोलीमध्ये पूर्वीच्या पालकमंत्र्यांनी वसुलीसाठी पांडव नेमले होते, अशी टीका संजय राऊतांनी एकनाथ शिंदे यावर केली होती. त्यावर गडचिरोलीत जायचं धाडस दाखवावं असं खुल्ला आव्हान शंभूराज देसाईंनी संजय राऊत यांना दिली. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ परभणीमध्ये आज महामोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चासाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतच बीडचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांच्यासोबतच इतर नेते मंडळीही सहभागी होणार आहेत. साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळावरती आगामी 15 दिवसाचं नाईट लँडिंग विमान सेवा पूर्ण क्षमतेने सुरू होणार आहे. सामान्य साई भक्तांनाही विमान सेवाचा लाभ घेता यावा यासाठी प्रयत्न करणार असल्याची गवाही मुरलीधर मोहोळ यांनी दिली. जर तुम्ही परदेशात जाणार असाल तर तुमची खाजगी माहिती ही केंद्र सरकारला द्यावी लागणार आहे. 10 फेब्रुवारी पासून हा पायलट प्रोजेक्ट सुरू होणार असून 1 एप्रिल पासून माहिती देणार अनिवार्य होणार आहे. सांगली जिल्हा नागरिक जागृती मंचाच्या मागणीला अखेर यश आलंय. सांगलीत आता ऋषिकेश आणि हरिद्वारसाठी 7 जानेवारी पासून रेल्वे सेवा सुरू होणार आहे. कोकणातून मुंबईकडे येणाऱ्या जनशताब्दी, तेजस आणि बेंगळुरू एक्सप्रेस या गाड्या 31 जानेवारीपर्यंत सीएसएमटी ऐवजी ठाणे आणि दादरपर्यंत धावतील. सीएसएमटी रेल्वे स्थानकात फ्लॅट विस्तारीकरणाचं काम सुरू असल्यामुळे हा निर्णय घेतला गेलाय.
कोकण रेल्वे मार्गावरील दादर रत्नागिरी पॅसेंजर बंद करण्यात आली असून त्यावेळेत आता कायमस्वरूपी दादर गोरखपूर रेल्वे गाडी चालवण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.